इथं सगळेच येते, पक्षी येतात, माणसं येतात, सगळेच येतात इथं. हा वेस आहे, वेस वेस म्हणतात त्याला, वेस.
वीस म्हणते.
हा.
वीस म्हणते त्याला.
हम्म.
मग ह्याचा कसं बसायचं?
कुठं?
ह्याच्यावर.
वर?
हा.
वर तिथं वर काय आहे रे?
हम्म. मग बसायचं.
हा, वर तिथं बसायला जागा आहे पक्ष्यांना, ते पक्ष्यांना बसायला जागा आहे. कशी वेस आहे रे, किती छान वेस आहे, आहे का ही?
इथं बसायला, इथं बसायला, इथं बसायला.
हा, किती जुनी वेस आहे ती.
किती मोठी वीस आहे.
हा,
पण ह्याला हात कसा लावायचा?
केवढं उंच आहे, किती उंच आहे वर बघ बर. आहे का हे? बघ कितली वेस आहे बघ, आहे का हे?
पण ह्याला हात कसा लावायचा?
हा, कशाला एवढ्या उंच हात कसा पुरल आपला?
हा.
एवढ्या उंच हात कसा पुरल? हं? इथं किती पुढं छान मंदिर आहे बघ बरं इकडं.
हम्म?
इकडं मंदिर आहे छान. इथं वड आहे हा, दिसला का वड? आहे का वड?
हे घे, कशाला उघडलं?
इकडं नारळाचं झाड आहे तिकडं पुढं.
उघडलं?
हा,
इथं बसायचा.
छान आहे का नाही? तिथं बसतो का तू? बसायला तिथं आहे का चांगलं? हा, बसतो का तिथं? बस बस.